नमस्कार, आपण पाहताय जिल्ह्याचं नंबर वन सडेतोड आणि पारदर्शक news channel S B N news आणि मी निलेश निकम. जिल्ह्यासह राज्यात कुठे काय घडतंय याचा सडेतोड आणि पारदर्शक आढावा आपण या बुलेटिनमध्ये घेणार आहोत. बुलेटिनची सुरुवात करूयात हेडलाईन्सने. शिवस्मारकाच्या भूमिपूजनासाठी भाजपचा गाजावाजा, सरकारी कार्यालय शाळांबाहेर कार्यक्रमाचे फलक लावण्याचे आदेश, तर शासकीय अधिकाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम सुरू. आरोग्य पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या मिरजेत डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे रुग्णांचा होतोय मृत्यू, नातेवाईकांचा आरोप. आठवड्यातली दुसरी घटना. सांगली जिल्ह्यात गुंडागर्दी व अवैध व्यवसायांना थारा नाही, मटका व्यवसायातील अनेक जण होणार तडीपार, विशेष पोलीस निरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांची माहिती. शिराळा तालुक्यातील फुपेरे येथील बी एचं शिक्षण घेतलेल्या हरहुन्नरी बाळासाहेब गायकवाड वयाच्या एकविसाव्या वर्षी देतोय मृत्यूशी झुंज, कुटुंबावर आली उपासमारीची वेळ. पहा एस बी एन न्यूजचा स्पेशल रिपोर्ट. आणि साताऱ्यात साठ लाखांच्या नव्या नोटा जप्त, जुन्या नोटा बदलून नव्या नोटा देणारी आणि त्याबद्दल कमिशन घेणारी टोळी सातारा पोलिसांनी केली जेरबंद.